लोकमान्य क्लॉथ स्टोअर दिग्रस, सेलचे शेवटचे 2 दिवस. Fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth store, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या हॉटेल मनुहार जवळचा अर्धवट रस्ता 8 महिन्यानंतर झाला पूर्ण. अनेक नागरिकांनी नगर परिषदकडे केली होती मागणी. Digras शहरातील हॉटेल मनुहार जवळच्या नालीवरचा नगर परिषद प्रशासनाने अर्धवट रस्ता टाकल्याने अर्धा भाग उंच झाला होता. त्यामुळे चार चाकी वाहनांना सुरळीत प्रवास करता येत नव्हता. बाराभाई मोहल्लाकडे तसेच शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये जाण्याचा हा मुख्य मार्ग होता. त्यामुळे अनेक नागरिकांनी याबाबत नगर परिषदेला तक्रार केली होतीच. तसेच अनेक वेळा शांतता सभेमध्ये सुद्धा या विषयाची चर्चा झाली, परंतु याबाबत प्रशासन चुस्त होते. परंतु मुख्याधिकारी अतुल पंत यांना याबाबत दिग्रसच्या अनेक नागरिकांनी अर्धवट रपट्याची तक्रार केली असता आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी नालीवरील अर्धवट रपट्याला नगर परिषदेने पूर्ण केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.